नमस्कार. खूप दिवस झालं मिस्टर अँड मिसेस ह्या चॅनलवरती मी व्हिडिओ नाही केला. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की इतके दिवस झालं मी का व्हिडिओ नाही केला. तर मी खूप आजारी पडले होते. मी म्हणू शकते की मी वरतीच हात लावून आले, म्हणजे अक्षरशः मी मरता मरता वाचले, तुम्हाला सांगते. तर हे मी मुद्दाम हा व्हिडिओ करण्याचं कारण आहे की आपल्या बायकांना स्पेशली चाळीशीनंतर हे प्रॉब्लेम सुरू होतात, हार्मोनल चेंजेस होतात भरपूर, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले मासिक पाळीचे प्रॉब्लेम सुरू होतात. आणि माझ्या बाबतीतही तसंच झालं की मला खूप फ्लक्च्युएशन्स या येऊ लागले, वेळेवर येत नव्हतं किंवा मला ब्लोटिंग होऊ लागलं आणि मला थोडेसे हार्मोनल चेंजेसमुळे बरेच त्रास होऊ लागले. माझं अंग दुखू लागलं, हातपाय दुखू लागले, मला विकनेस जाणवू लागला, भरपूर गोष्टी अशा जाणवू लागल्या. माझ्यात अजिबात स्ट्रेंथ राहायची नाही, मी व्यायाम करू शकायचे नाही. आज माझा पहिला दिवस आहे व्यायामाचा आणि मला असं वाटलं, खूप दिवसांपासून मला हे वाटत होतं की तुमच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ स्पेशली करावा, पण असा वेळ काढून जमला नाही. आता जिममध्ये कोणीही नाही आहे आणि मी व्यायाम करत होते आणि म्हटलं व्यायाम झाल्यानंतर हा व्हिडिओ आत्ता करून टाकूया, कारण हा खूप महत्त्वाचा आहे आपल्या सगळ्या लेडीजसाठी स्पेशली. आणि असेच मला हार्मोनल प्रॉब्लेम सांगायचा विषय असा की असे सगळे हार्मोनल शारीरिक प्रॉब्लेम सुरू होते आणि मला असं वाटलं की ॲलोपॅथिकची ट्रीटमेंट घेण्यापेक्षा आपण आयुर्वेदिक घेऊया, कारण आपल्याला असं नेहमीच वाटतं की ॲलोपॅथिकचे साईड इफेक्ट्स असतात, आयुर्वेदिकने साईड इफेक्ट्स नसतात किंवा होमिओपॅथीने साईड इफेक्ट्स नसतात. म्हणून आपण बऱ्याच वेळा असे प्रॉब्लेम्स जे काय असे एमर्जन्सी नाही आहेत की आता लगेच ॲडमिटच व्हायचं आहे किंवा लगेच ऑपरेटच करायचं आहे, असं काही नाही आहे. आपले बेसिक जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी आपण प्रिफर करतो की आयुर्वेदिक मेडिसिन्सने हळूहळू जरी ते सगळं ओव्हरकम आपण झालो तरी ठीक आहे, ॲलोपॅथिकचे बॅड इफेक्ट्स नको. असाच विचार करून मी एका आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेले. लेडी डॉक्टर आहे ती आणि आपल्या ठाण्यातच आहे ती डॉक्टर, आणि तिच्याकडे भरपूर पेशंट्स आणि भरपूर लाईन लागलेली असते. पण तिच्याकडे मी दुसऱ्यांदा गेले. फर्स्ट व्हिजिटमध्ये तिने मला काही गोळ्या औषधं दिली आणि मला सांगितलं चार दिवसात बघा तुम्हाला काही व्यवस्थित वाटलं तर, नाहीतर मग चार दिवसांनी तिने मला तारीख दिली की पुन्हा चार दिवसांनी तुम्ही व्हिजिटला या. पहिल्या खेपेला तिने ज्या मेडिसिन्स दिल्या त्याच्या त्याचे तिने जवळजवळ साडेतीन हजार रुपये घेतले. आणि दुसऱ्या खेपेला मी चार पाच दिवसांनी पुन्हा तिने मला अपॉइंटमेंट दिली होती. दुसऱ्या खेपेला मी जेव्हा गेले, माझी मैत्रीण सोबत होती माझ्या, तर तिने आयुर्वेदाचे जे तीन गोष्टी असतात तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आपलं जे बेसिक आपल्याला पंचकर्म असतात ते पंचकर्माच्या ट्रीटमेंट्स तिने मला सांगितल्या. आणि माझी मैत्रीण आलेली, तिलाही तिने त्या सेम ट्रीटमेंट सांगितल्या. आणि तिने आमच्या दोघींना असं सांगितलं की आपण एक ब्लड टेस्ट करूया. तिने काही डाएट लिहून दिलं. डाएटबद्दल तिने बरंच सांगितलं, जे मला सगळं ऑलमोस्ट माहिती होतं खरं तर, कारण मी कायम डाएट कॉन्शियस असते. मी खाताना खूप विचार करून खाते. तुम्हाला सगळ्यांना असं वाटत जरी असलं की मी खूप फूडी आहे आणि आम्ही सगळे खूप फूडी आहोत, बाहेरचं खूप खातो, तरी पण तुम्ही बरा बघाल तर बऱ्याच वेळा आम्ही बाहेरचं आपलं इंडियन फूड खातो, जे म्हणजे मासे म्हणा, मालवणी म्हणा, कोकणी म्हणा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय खाता ह्यापेक्षा तुम्ही किती खाता हे असतं. तर मी आणि अंशू आमच्या दोघांचंही खाण्याचं प्रमाण फार क्वांटिटीमध्ये असतं. आम्ही कितीही चांगलं लागलं तरी आम्ही खूप अवाच्या सवा कधीच खात नाही. आम्ही क्वांटिटीमध्येच खातो आणि थोडं खातो. म्हणजे म्हणू आपण शकतो की दोन घास कमी ठेवून आपण म्हणतो ना, पोट थोडंसं रिकामं ठेवूनच आम्ही कायम खातो, त्यामुळे आम्हाला कधीच त्याचा त्रास होत नाही. आता राहिली गोष्ट अशी की तिने डाएट लिहून दिलं आणि तिने ते पंचकर्माचे दोन तीन गोष्टी सांगितले, ज्याचे जवळजवळ पन्नास साठ हजार बिल झालं असतं. म्हणजे तिने आमच्या दोघींनाही ते सांगितलं. त्याच्यानंतर तिने सांगितलं ब्लड टेस्ट करूया, म्हणून तिने आम्हाला आत नेलं. आधी मी गेले ब्लड टेस्ट करायला आणि तिने अशी इथे निडल लावली, इथे एक निडल लावली आणि त्या निडलमधून, त्या पाईपमधून, त्या जे सी पॉट असतं आपलं, असं कॅप्सूल पॉट, कॅप्सूल पॉट म्हणतो आपण त्याला, त्या कॅप्सूल पॉटमध्ये तिने ते पाईप लावला आणि त्यातून ते ब्लड त्या कॅप्सूल पॉटमध्ये निघत होतं. स्टार्टिंगला मला कळलं नाही, कारण ती जेव्हा मला म्हणाली ब्लड टेस्ट करूया तेव्हा मला असं वाटलं की नॉर्मली डॉक्टर्स इंजेक्शनमध्ये थोडंसं ब्लड काढून घेतात आणि त्याचं टेस्ट करतात. तर मी त्याच ह्याच्यात होते आणि मी तिला म्हटलं ब्लड टेस्ट करायची आहे, तर ती म्हणाली हो, काही छोटंसं blood test. Blood test blood test म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात तेच असतं की इंजेक्शनमध्ये थोडंसं ब्लड घेणार. मी त्या ह्याच ह्यानेच गेले, झोपले तिथे. जे आतमध्ये एक छोटासा रूम आहे बोळीसारखा, त्याच्यामध्ये ती एक खाट आहे जी आपली क्लिनिकमध्ये जी एक छोटीशी खॉट असते, त्या खॉटवरती तिने मला झोपवलं आणि तिने ती निडल लावली आणि त्या पाईपमधून तो जो कॅप्सूल पॉट असतो त्याच्यामध्ये ते ब्लड निघायला लागलं. दोन तीन मिनटं झाल्यावरती मी ती जी असिस्टंट होती, तिची असिस्टंट कम मसाज करणारी कम तिची रिसेप्शनिस्ट जे काय सगळं ती होती, तिला मी म्हटलं की किती वेळ काढणार आहे हे, कारण दोन तीन मिनटं झाले ब्लड निघते. त्यावर ती म्हणाली दहा मिनटं लागतील अजून, दस मिनिट और लगेगा आप सो. म्हटलं बापरे, दहा मिनटं एवढा वेळ ब्लड काढणार? ती म्हणाली हां. त्याच्यात ती चार वेळा डॉक्टर येऊन गेली, म्हणाली don't worry don't वरी, काही काळजी करू नका, चोवीस तासात ब्लड पुन्हा भरतं, चोवीस तासात पुन्हा ब्लड भरतं. आणि ती जी होती असिस्टंट ती गेली नंतर आतमध्ये ऑफिसमध्ये, माझी मैत्रीण बसलेली तिच्याशी कन्सल्टेशन करायला गेली आणि ती असिस्टंट पण म्हणू लागली की कुछ नहीं, टेन्शन मत लो, ब्लड वापिस आता है ट्वेंटी फोर आवर्स में. आणि अजून एक मुलगी होती, ती गाणं गायला लागली, अभी तो पार्टी शुरू हुई है, असं तिने गाणं गायला. म्हटलं ए बाबा तू क्या मजाक कर रही है? ती म्हणाली अरे नाही नाही कुछ नहीं, अभी तो स्टार्ट है. म्हटलं अरे असं काय बोलते ही. नंतर मग तिने डॉक्टर आली, मग तिला मी म्हटलं मॅडम खूप वेळ झालं ब्लड. तर ती म्हणाली नाही नाही डोंट वरी, ते चोवीस तासात भरतं, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी म्हटलं बघू तरी द्या मला काय करताय, कारण ते पॉट आणि ती नीडल आणि तो पाईप मला काही दिसलं नव्हतं, कारण मी अशी झोपले होते, त्यामुळे त्यांनी असं हाताला काय केलं ते मला काही दिसलं नव्हतं. आणि मला थोडी नीडलची भीती वाटते, म्हणजे असं मी शक्यतो नीडल बघत नाही, तर मी काय करते असा हात देते आणि मी इकडे तोंड करते की घ्या करून घ्या तुमचं. नॉर्मली आपण सगळेच हे करतो, तसं मी आधी बघितलं नाही की ती काय करते, मी इकडे तोंड केलं आणि एनिवे मी झोपले होते त्यामुळे खाली दिसत नव्हतं. ती म्हणाली हात हलवू नका, कारण तिने त्या पॉटवरती माझा हात ठेवला होता.
पण नंतर ना जेव्हा त्यांनी ते निडल काढला तेव्हा त्या फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये मी म्हटलं नाही नाही मला बघू द्या काय, आणि मी पटकन ते बघितलं. ते मला ॲक्च्युली दाखवत नव्हत्या, ते घेऊन चाललेल्या, पण मी ते पटकन बघितलं आणि म्हटलं बापरे एवढं ब्लड काढलं. तर तो जो कॅप्सूल पॉट असतो तो जवळजवळ पाऊन भरला होता, एवढं त्यांनी ब्लड काढलं होतं. आणि त्या जी ती डॉक्टर बाई आहेत त्या आल्या आणि ती टेस्टिंग म्हणजे काय होती ते मला दोन मिनटं कळायला वेळ लागला, कारण तिने ते असं ब्लड बघितलं आणि असं असं हलवलं आणि मला म्हणाली तुम्हाला वात आहे ना, वात प्रवृत्ती आहे. म्हटलं हो, अच्छा अच्छा, असं केलं बस. तिने एवढंच सांगितलं ते ब्लड बघून एवढं मोठं पण. आणि मला म्हणाली ठीक आहे आता जाऊन तुम्ही बसा बाहेर. मी उठले तिथून, म्हणजे ते काढल्या काढल्या अगदी मी तुम्हाला सांगते एक दोन मिनिटांचा कालावधी गेला असेल, त्यात मी उठले. मी अंशूला फोन लावला. एक आपल्याला इंट्युशन्स असतंच ना नॉर्मली बेसिक की काहीतरी गडबड आहे, आणि मला ते फार पटकन येतं इंट्युशन. दोन नंबर आहे मी, दो बड्डे बर्थडेट माझी दोन नंबर असल्यामुळे मला फार पटकन इंट्युशन्स येतात. तर मला ते इंट्युएट झालं की आता अंशूला फोन लावायला पाहिजे. मग मी अंशूला फोन लावला. अंशू लकीली घरी होता. मी त्याला म्हटलं की अंशू प्लीज पटकन ये क्लिनिकला. त्याने मला फर्स्ट टाईम जेव्हा आलेले तेव्हा त्याने मला पिकअप केलेलं, त्यामुळे त्याला ते क्लिनिक माहिती होतं. तर तो म्हणाला ठीक आहे मी येतो. म्हटलं पटकन ये कारण की मला खूप विचित्र वाटतंय, तू ये पटकन. तो म्हणाला ठीक आहे. आणि मी फोन ठेवला. ते म्हणाले ठीक आहे बाहेर जाऊन बसा. मी तेवढ्या वेळात त्याला फोन केला, बाहेर आले, मी त्या बाकावर बसले. बसल्यानंतर तुम्हाला सांगते मला कसं तरी होतच व्हायलाच लागलं होतं. आणि एक पाचव्या मिनिटाला मी त्या बाईला सांगायला लागले रिसेप्शनला, मला कसं तरी होतंय, मला कसं तरी होतंय. आणि एक जोराची म्हणतो ना आपण किंकाळी टाकून मी ती जो बाकडा होता त्याच्यावरतीच मी कोलॅप्स झाले. कोलॅप्स झाल्यानंतर तुम्हाला सांगते मला काही माहिती नाही त्या वेळात काय घडलं. जेव्हा मला जाग आली, मी आडवी होती त्या बाकावर, तेव्हा मी पूर्ण चिंब पाण्याने भिजले होते. आणि ती जी लेडी डॉक्टर आहे, जी ती आयुर्वेदिक डॉक्टर आहे, ती मला इथे पंप करत होती छातीला, अशी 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 प्रेस करत होती. आणि मी पूर्ण चिंब भिजले होते. आणि मला थोडीशी शुद्ध आली. ती मला तोंडात जोरजोरात मारत होते ती डॉक्टर, जोरजोरात फटके देत होती अक्षरशः. आणि मला दिसलं की अंशू आलाय. अंशू जस्ट म्हणजे मला जेव्हा जाग आली ना, म्हणजे मी डोळे उघडले नव्हते पण मी सेन्सेसमध्ये आले ना, तेव्हा अंशू आतमध्ये काय झालं असं करून इंटर झाला हे मला कळलं. तर मी थोडंसं असं जितकी माझ्या स्ट्रेंथ होती मी असं डोळे वगैरे उघडून, तर तो येत होता, तो मला दिसला की ठीक आहे अंशू आला. मला जाग आली पण माझ्यामध्ये तेवढी ताक ताकद नव्हती की मी बोलू शकते. माझ्या तोंडातून आवाज फुटत नव्हता, मला बोलता येत नव्हतं, मला डोळे पण नीट उघडता येत नव्हते. आणि मी डोळे बंद करूनच मग तो दिसला मला आणि मला कळलं की तो आलाय, मला सेन्सेस आले की तो आलाय. ती डॉक्टर त्याला असं सांगत होती, तो म्हणाला काय झालं हिला, काय झालं? त्यावर ती त्याला सांगत होती की काही नाही, ती ब्लड बघून घाबरली आणि ती घाबरून आहे, घाबरल्यामुळे ती पडली.
म्हणजे ती त्याला असंही म्हणाली नाही की काय झालं, ही चक्कर येऊन पडली किंवा ही बेशुद्ध पडली, ती काहीच बोलली नाही. ती त्याला हे सांगत होती की ती घाबरली ब्लड बघून आणि ती पडली, सो don't वरी, ती ओके. त्याच्यानंतर अंशू तिला सारखं विचारत होता काय ओके ना ओके, हां ओके ओके don't वरी, ते रक्त काढलं चोवीस तासात रक्त पुन्हा येतं, डोंट वरी, असं ती त्याला सांगत होती. त्याच्यानंतर तिने मला भरपूर फटके वगैरे दिले, पाणी मारलं. एक दहा मिनटं मला लागले, मी उठून बसले. उठून बसल्यानंतर मला खूप मोठ्या प्रमाणात उलट्या होऊ लागल्या. इतक्या उलट्या झाल्या मला की जवळजवळ ते क्लिनिकमध्ये फुल घाण झाली. छोटंसं क्लिनिक होतं, ते सगळं भरलं. इतक्या उलट्या मला झाल्या तिथे, भरपूर उलट्या झाल्या. नंतर त्यांनी ते साफ केलं सगळं. मी वॉशरूममध्ये गेले, मी तोंड धुतलं, चूळ भरली, मी थोडी मला पकडूनच नेलं कारण माझ्या स्ट्रेंथच नव्हती उभी राहायची. पण चूळ भरलं, तोंडावर पाणी मारलं अंशूने मला, आणि अंशूने मला पकडून पुन्हा आणून त्या बाकावर बसवलं. ती लेडी डॉक्टर हेच सांगत होती, आयुर्वेदिक डॉक्टर, की काही झालेलं नाही आहे, चोवीस तासात पुन्हा रक्त येईल. त्या घाबरल्यात आणि ती घाबरून सैरा वैरा पळत होती. आणि नंतर तर ती जाऊन त्या त्या केबिनमध्ये बसली, ती बाहेरच आली नाही कारण ती घाबरली होती. त्या परिस्थितीतही त्या रिसेप्शनिस्टने आमच्याकडून बाराशे रुपये घेतले बिल. मला काहीच सुधरत नव्हतं, मला काहीच कळत नव्हतं. मी ग्लानीमध्येच होते. तिने सांगितलं की काही नाही, तुम्ही जाऊन झोपवा. अंशू आत गेला, मी मला घेऊन त्या तिच्या केबिनमध्ये. तिने सांगितलं काही नाही, त्या फक्त घाबरल्या, तुम्ही जाऊन झोपवा. ती घाबरलेली दिसत होती मात्र, पण माझ्यामध्ये कसलीच स्ट्रेंथ नव्हती. तिच्याशी भांडायची स्ट्रेंथ नव्हती, तिने काय केलं हे विचारायची स्ट्रेंथ नव्हती आणि कसलीच स्ट्रेंथ नव्हती. नाहीतर मी अशा बाबतीत दुसऱ्या कोणाबरोबर झालं तरी मी पुढे असते सगळ्या गोष्टीला, पण माझ्यामध्ये कसलीच स्ट्रेंथ नव्हती. अंशू मला घेऊन घरी आला तेव्हा रात्रीचे साडेनऊ झालेले आणि अन्वी घरी होती. माझी मैत्रीण घरी आली तिला घेऊन, तिच्या आईकडे अन्वी होती, तिला घेऊन आली. अन्वी पण टेन्शनमध्ये आली. मी खूप बेशुद्ध अवस्थेतच होते, त्यामुळे मी झोपून गेले. रात्री तीनला जेव्हा जाग आली तेव्हा अंशू माझ्या जवळच बसला होता. बिचारा खूप टेन्शनमध्ये होता कारण माझी परिस्थितीच अशी झाली होती. आणि मला मी म्हण त्याच्याशी बोलले जरा दोन मिनटं की ठीक आहे, मी आता ओके, don't वरी म्हटलं, आणि मला वॉशरूमला ने असं म्हणून मी त्याचा हात पकडून, मला उठायला ताकद नव्हतीच, त्याने मला हात पकडून उठवलं. मी वॉशरूमच्या जस्ट दरवाजा उघडून आत गेले आणि मी तिथेच पुन्हा कोलॅप्स झाले. कोलॅप्स झाल्यानंतर माझे जेव्हा पुन्हा डोळे उघडले तेव्हा मी पूर्ण भिजले होते. अंशूने खूप पाणी मारलं होतं, अन्वी रडत होती, अन्वी जवळ उभी होती आणि अंशू खूप घाबरला होता. त्याने मला जागा झाल्यानंतर सॉरी ॲक्च्युली अन्वी खूप घाबरली होती आणि तिला बघून मला खूप त्रास झाला, कारण ती झाल्यापासून मी अशी खंबीर उभी असते. कुठलाही प्रॉब्लेम्स किंवा कुठलाही काही तिला मी कधी दिसू दिलं नाही माझं, पण त्या दिवशी तिला मम्माची सिच्युएशन बघून खूप त्रास झाला. अंशूने मला उठवलं, त्याने मला झोपवलं आणि दुसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलाइज झाले. स्वाती डॉक्टर म्हणून आहे, Swati Dongre. I am so sorry, मला खूप भरून आलं ॲक्च्युली तुमच्याशी बोलताना. मला वाटलं नव्हतं खरं तर मला भरून येईल, पण कधी कधी आपल्या आतमध्ये लपलेलं काही असतं, कधी कधी असं बाहेर येतं. ठीक आहे. आमच्या शिवाईनगरमध्ये ठाण्यामध्येच स्वाती डोंगरे म्हणून गायनॅक आहेत. अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व पण आहे. एक व्यक्ती म्हणून, एक ह्युमन बीइंग म्हणून पण त्या खूप छान आहेत आणि माणूस म्हणून खूप छान आहेत आणि एक डॉक्टर म्हणून तर त्या खूपच छान आहेत. आणि मी कायम त्यांच्याकडे जाते आणि त्यांच्याकडे जातानाही मला टेन्शन आलेलं, कारण की मला वाटलं आता स्वातीताईंना काय वाटेल की अशा प्रॉब्लेमसाठी मी एक आयुर्वेदिक डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यायला गेले, पण त्यावर त्या फक्त हसल्या मी सगळं सांगितल्यानंतर. आणि त्यांनी माझी पल्स बघितली आणि त्या म्हणाल्या पल्स लो आहे, ॲडमिट करावं लागेल. आणि त्यांनी मला ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर मला रक्ताचं सबस्टिट्यूट चढवण्यात आलं, मला आयन्सच्या बॉटल्स चढवण्यात आल्या, मला बऱ्याच बरीच ट्रीटमेंट घ्यावी लागली. माझं हिमोग्लोबिन सहा होतं टेस्ट केल्यानंतर. बऱ्याच गोष्टी लो झाल्या होत्या आणि लिटरली तुम्हाला सांगते, हिमोग्लोबिन जर पाचवर गेलं तर आपल्याला अटॅक येऊ शकतो आणि ते रक्त काढल्यामुळे माझं हिमोग्लोबिन सहावर गेलं होतं. आणि लिटरली मी तुम्हाला सांगते की मी थोडक्यात वाचले. तर मी तुम्हाला एकच सांगते, कुठलीही आयुर्वेदिक, होमिओपॅथिक कुठलीही ट्रीटमेंट घेताना थोडंसं सतर्क राहा. कारण काय होतं, आपण फार इझिली म्हणतो हां ठीक आहे ब्लड टेस्ट करा करा ना, पण तुम्ही किती ब्लड घेणार आहात? ब्लड घेण्याआधी तुम्ही हिमोग्लोबिन चेक करायला हवं. डॉ ॲज अ डॉक्टर तिने सांगायला हवं की तुमचं हिमोग्लोबिन किती आहे, मला एवढं ब्लड काढायचं आहे, चालणार आहे का? तिला किती नॉलेज आहे त्याबद्दल मला माहिती नाही, कारण तिने मला विचारलंही नाही की तुमचं प्रिव्हियस हिमोग्लोबिन किती आहे, तुम्हाला काही अंदाज आहे का, किंवा तिने त्या टेस्टही केल्या नाही. तिने डायरेक्ट एवढं मोठं रक्त काढलं आणि ते रक्त इतक्या पटकन बॉडीतून निघाल्यामुळे ऑलरेडी माझं हिमोग्लोबिन कमी असणार, त्याच्यात तिने ते एवढं मोठं रक्त काढल्यामुळे मी कोलॅप्स झाले. आणि आज गेले, आज हा चौथा महिना आहे, हा जुलै जूनचा हा चौथा महिना संपत आला आहे, तरीही मी अजून त्यातून रिकवर होती आहे. आज फर्स्ट डे आहे माझ्या जिमचा आणि मी आता बऱ्यापैकी त्यातून रिकवर झाले. माझ्या मेडिसिन्स अजून चालू आहेत. मला स्वाती डॉक्टरने विटॅमिन्सच्या बऱ्याच मेडिसिन्स दिल्यात.
आणि मी त्यातून खूप रिकवर छान झाले. अंशूमुळे मी एक महिना तर बेड रेस्टवर होते. अंशूने खूप सांभाळलं, खाऊ पिऊ घातलं. एक महिना तोच बिचा बिचारा जेवण वगैरे बनवत होता. माझी अन्वीने माझी खूप काळजी घेतली आणि thanks to Swati doctor. आणि आपली सुप्रिया पाठारेताई, माझी सुप्रियाताई वरती असतेच ओरडायला, तर ती पण होतीच काळजी घ्यायला आणि दमदाटी करून मला ओरडलेली आहे ती पण, की मी हा जो काही मूर्खपणा केला आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की हा मूर्खपणा आपल्याकडून होतो, कधी कधी आपली ती वेळ आलेली असते. एवढंच सांगेल, आयुर्वेदिक डॉक्टरकडे जाताना तुम्ही थोडंसं अलर्ट राहा, किती प्रॅक्टिस आहे त्या डॉक्टरची, तिला काय डिग्री आहे, किंवा होमिओपॅथिक पण असेल, आणि तुम्ही थोडीशी काळजी घेऊन या गोष्टी करा, कारण आपल्याला खरं काहीच नसतं, पण उगाच नको त्या गोष्टी घ होऊन बसतात आपल्याबरोबर ह्या अशा गोष्टींमुळे. त्यामुळे कुठलंही आयुर्वेदिकचं पण काही तुम्ही पंचकर्मही करणार असाल, कारण माझ्या नंतर मला बऱ्याच गोष्टी कळल्या माझ्या मैत्रिणींकडून की पंचकर्माचे पण त्रास होतात, माझ्या काही मैत्रिणींना झाले आहेत. सो कुठल्याही गोष्टी आपल्या शरीराबरोबर करताना तुम्ही सतर्क राहा, उघड्या डोळ्यांनी सगळं करा. अगदीच समोर डॉक्टर आहे, आपण म्हणतो डॉक्टर म्हणजे देव, आपण रिलाय करतो आणि आपण करायला जातो, पण आता असं नाही राहिलेलं आहे. आमच्या स्वाती डॉक्टरसारख्या डॉक्टरच म्हणू शकतो आपण, देवासारख्या उभ्या राहतात, नाहीतर आता खूप कठीण परिस्थिती आहे. तर तुम्ही सतर्क राहा आणि तुम्हाला ती डॉक्टर कोण, आयुर्वेदिक डॉक्टर, तिचं नाव आणि तिचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, तो तुम्ही बघू शकता. आणि मी घरी आले, मगाशी पुन्हा फोन कट झाला कारण मेमरी <laughs> मेमरी कमी झाली होती.
काय
अंशुला माहिती नाही आहे मी ब्लॉग बनवला आहे, तो एक छान ब्लॉग बनवला आहे.
तू
आणि ह्याच माणसामुळे मी छान आहे तुमच्यासमोर आणि मी पुन्हा नीट झाले. आणि आताही मी जिमला जावं म्हणून त्यांनी मस्त भाजी वगैरे, वरण, आमटी, भात असं सगळं तयार केलं आहे. आणि यांच्यामुळे मी ह्या पा पायांवर छान उभी राहू शकले आणि पुन्हा छान होऊ शकले, ताकद आली माझ्यात आणि छान खाऊ पिऊ घातलं आणि माझी छान काळजी घेतली.
आज काय एवढी लाल का झालं?
सो <laughs> गेल्या तीन महिन्यात जे काही झालं ते मी जरा एक व्हिडिओ करून त्यांना सांगितलंय, त्याला काहीच अंदाज नाही आहे हा व्हिडिओबद्दल.
Okay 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 yes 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 yes
तर thank you Anshuman Vichare for your love and support.
I love you Missus Vichare.
<laughs> तर असं आमचा मिस्टर अँड मिसेस जो चॅनल आहे तो तुम्ही बघत राहा, एन्जॉय करत राहा. लवकरच नवीन नवीन रील येतील, व्हिडिओज येतील. आणि नाव I am okay, पण तुम्ही पण सगळे तुमची काळजी घ्या. Thank you.
Yes, take care.